कोण आहे पिंपरी चिंचवडमध्ये पुष्पाच्या भूमिकेत? पिंपरी चिंचवडमधील प्रभाग क्रमांक दहा येथील विद्यानगर आणि दत्तनगर या ठिकाणी अक्षरशः झाडांची कत्तल करण्यात आलेली आहे. ही कत्तल होत असल्याची बातमी त्या ठिकाणचे भाजपचे कार्यकर्ते अमित गोरखे यांनी समोर आणलेली आहे. आज पंधरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजता त्या ठिकाणी या झाडांची अक्षरशः मुळापासून त्या ठिकाणी कत्तल करण्यात आलेली आहे.
इथलं झाडांचं
टॉर्च लाव, टॉर्च लावू.
याचे व्हिडिओ स्वतः अमित गोरखे यांनी शेअर केलेले आपण पाहतोय.
हे झाड तोडलेलं, ह्याचा फोटो काढ.
या संपूर्ण
मुळं सगळं उपटून टाकलेलं आहे.
हा मग
घटनेबद्दल काय प्रतिक्रिया दिली अमित गोरखे यांनी पाहूयात.
हो, इथलं झाड तोडलेलं.
असो, जाऊ दे. हे लाकडं दाखवा. रात्रीचे वाजलेत किती भाऊ आता?
आत्ता सात वाजले, सात.
रात्रीचे सात वाजलेत आता. हा व्हिडिओ बनवतात, सात वाजलेले आहेत. झाडं तोडण्याचं काम चालू आहे जोरात.
तुम्हाला परमिशन तर दिवसा तोडा ना.
काय सगळा बाजार बसलाय मार्केटला. बघा, फांद्या काढायला सांगितलं,
आता फांद्या सांगितलं, हे फांद्या आहेत का?
पार झाडच मोकळं केलंय आणि मुळं सकटच काढून टाकलेलं आहे.
हा, तिथे तर पूर्ण झाड खालूनच तोडलंय.
चला असो, सरकारी यंत्रणा आहे, कोण बोलणार? सामान्य माणसाला अधिकारच नाही.
हे आता हे का ह्याची गरज आहे का आता तोडायची?
काय त्यांनाच विचारावं लागेल,
आता झाड, ह्या झाडाने काय केलं होतं?
विचारावं लागेल अधिकाऱ्यांना.
फांदी नाही, फांदी तोडण्याचा संबंध येतोय तर ठीक आहे, फांदी तोडा.
चला असो भाऊ, ठीक आहे.
नहीं तो मैं क्यों तोड़ूंगा?
हां बोल, ह्यांचं काय नाही, हे बिचारे कामगार आहे, ह्यांना तोडायला लावले तोडणार.
नहीं नहीं, आपको नहीं, मैं क्या बोल रहा है अभी
बोलिए ना सर.
धरमजी टॉर्च लावा, जर दिसत नाही, मुळं दिसत नाही इथं.
देखो, अभी समझो कुछ इस इससे कुछ समझो तकलीफ हो रहा है, ये पेड़ गिर के किसी के ऊपर दुर्घटना हो रही है तो मैं मान सकता हूँ ठीक है बाबा, वो निकालना जरूरत है, बराबर.
इकडे द्या माझ्याकडे, मी घेतो सगळं. हे बघा भाऊ, झाड एकदम मुळासकट गायब आहे. आणि हे वृक्षाचं झाड आहे, ह्याचं वय साधारण दीडशे दोन वर्ष असेल. ह्याची मुळं काढण्याचं काम इथे झालेलं आहे. हे बघा, सगळी झाडं मुळासकट, फांद्या काढायला सांगितलं, मुळासकट काढून लाकडं एकदम जमा.
अभी तोड़ा है, यहाँ भी तोड़ा है, बराबर, ठीक है.
रात्री साडेसात वाजता लाकडं भरतायत. हे कितपत योग आहे.
यहाँ पे बताइए अभी.
आणि हा भाग जो आहे दत्तनगरचा आहे, शंकरनगर दत्तनगर. ह्याला कोणी वाली नाही, झोपडपट्टी ना, कोणी वाली नाही.
नमस्कार. अ, खरं तर रात्रीचे नऊ वाजलेत आणि प्रभाग क्रमांक दहामध्ये अ, दत्तनगर विद्यानगर हा वस्तीचा भाग आहे, स्लम भाग आहे. या ठिकाणी आत्ता पालिकेचे ठेकेदार येऊन, आम्हाला माहीत नाही त्या भागात माझी आई नगरसेविका आहे, आणखी तीन नगरसेवक आहेत, आमच्या भाजपचेही नगरसेवक आहेत, पण आत्ता यावेळेस पालिकेचे ठेकेदार आणि अधिकाऱ्यांनी सांगितलंय म्हणून येऊन कमीत कमी वीस ते पंचवीस झाडं अत्यंत निर्दयीपणे तोडलीत आणि मुळासकट तोडलेली आहेत.
तर या ठेकेदाराला इमिजिएट ब्लॅकलिस्टेड करावं आणि ज्या कोणी अधिकाऱ्यांनी हे आदेश दिलेत त्या अधिकाऱ्यावर कारवाई करावी म्हणून मी आपल्या समोर आलेलो आहे. अत्यंत निर्दयीपणे ही झाडं कटिंग झालेली त्याचे व्हिडिओ मी आपल्याला शेअर केलेले आहेत. मी माननीय आयुक्त, माननीय सर्वच पदाधिकारी पालिकेतले यांना विनंती करेल, हा व्हिडिओ जरूर बघा आणि किती निर्दयीपणे रात्रीचे रात्री येऊन ही झाडं कापण्याचं कारण काय आणि जवळजवळ वीस पंचवीस झाड झाडं त्यांनी ही अत्यंत निर्दयीपणे तोडलेली आहेत, कापलेली आहेत, यांच्यावर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे.